श्री शिवाय नमस्तुभ्यम. नंदनगरीच्या परिसराच्या, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या जनतेला मी आमंत्रित करतो की आज नंदुरबार शहरामध्ये शिवधाम उद्यानाची आपण निर्मिती करतो आहोत आणि एक अभूतपूर्व सोहळा उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी नंदनगरीमध्ये होणार आहे. नंदनगरीमध्ये उद्या संध्याकाळी 6 वाजेनंतर शिवाची आरती सर्व जनतेच्या साक्षीने, कोणी मोठा नाही, कोणी लहान नाही, सर्व लोकांच्या सहभागातून आपण एक आगळा वेगळा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतो आहोत. उद्याचा आतिषबाजी होणार आहे, लाईटिंगची व्यवस्था आहे आणि उद्या संध्याकाळी हा कार्यक्रम झाल्यानंतर परवा 27 तारखेला संध्याकाळी परत मध्य प्रदेशचेच एक परमपूज्य पंडितजी इथे येतील, शिवची पूजा अर्चा आणि भस्म आरती करतील. नंदनगरीच्या जनतेच्या साक्षीने तोही कार्यक्रम होणार आहे. ज्यांना पूजेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांना ते सहभागीसुद्धा करून घेणार आहेत. आणि त्याच्यानंतर 28 तारखेला सकाळी 9 वाजेपासून रुद्राक्षाचं वाटप आपण करणार आहोत. आज आपण महाकाल उज्जैन येथे आज रुद्राक्षांचा अभिषेक केला आणि तो रुद्राक्षांचा अभिषेक करून सर्व रुद्राक्ष, 1 लाख रुद्राक्ष आपण नंदुरबार शहरामध्ये आणतो आहोत. 1 लाख रुद्राक्ष 28 तारखेला त्याचं वाटप, आज अभिषेक करून रुद्राक्ष नंदुरबारला येतील. परवा 27 तारखेच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा परत त्यांचा अभिषेक होईल आणि 28 तारखेला आपण त्यांचा वाटप करू. 28 तारखेला महाप्रसादाचा सुद्धा लाभ नंदनगरीच्या जनतेने घ्यायचा आहे. एक अभूतपूर्व सोहळ्यामध्ये आपण सगळेजण त्याचे साक्षीदार व्हा आणि भविष्यामध्ये सुद्धा प्रत्येकाला आठवण येईल असा सोहळा आपल्याला करायचा आहे. पुनश्च एकदा सर्व जनतेला, जिल्ह्याच्या जनतेला मी आमंत्रित करतो की आपण या कार्यक्रमामध्ये नक्की सहभागी व्हा आणि अत्यंत आगळा वेगळा कार्यक्रम करण्याचा आपल्या सर्वांचा मानस आहे असं मला तरी वाटतं. पुनश्च मी सगळ्यांना विनंती करतो की आपण यावं. श्री शिवाय नमस्तुभ्यम.